नमस्कार, मी सुनीता पटाईत आपल्या happy gardening मध्ये स्वागत करते. आज मी आपणास जास्वंदाबद्दल सांगणार आहे. जास्वंदाला भरपूर फुले येण्यासाठी आणि जास्वंदाला मोठी मोठी फुले येण्यासाठी आपल्याला जास्वंदाला काय द्यावे लागते ते मी आज सांगणार आहे. व्हिडिओ पूर्ण पहा, व्हिडिओ कुठेही स्किप करू नका आणि तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. व्हिडिओ खूप महत्त्वपूर्ण होणार आहे. जास्वंदाला जास्तीत जास्त फुले आणि मोठे मोठे फुले येण्यासाठी आपल्या जास्वंदाला कॅल्शियमची गरज असते, पोटॅशियमची गरज असते की फॉस्फरसची गरज असते, अशा काही बरेच घटकाची गरज असते. आणि हे घटक आपण आपल्या जास्वंदाला 15 दिवसातून, 3 आठवड्यातून, महिन्यातून एक वेळेस देणे फार गरजेचे असते. थंडीच्या दिवसातही जास्वंदाला जास्तीत जास्त फुले येण्यासाठी आपण आपल्या जास्वंदाला दिवसभर ऊन लागेल अशा ठिकाणी ठेवा, म्हणजे आपले जास्वंदाला भरपूर फुले येतील, कळ्या येतील आणि त्याची वाढ चांगली होण्यास मदत होईल.
हो.
यासाठी आपल्या जास्वंदाला दिवसभराचे ऊन लागेल अशा ठिकाणी ठेवा किंवा 5 ते 7 तास ऊन लागेल अशा ठिकाणी जरूर ठेवा, म्हणजे आपल्या जास्वंदाची फुले मोठी मोठी येतील आणि छान अशी फुले आपल्या जास्वंदाला येऊ शकतात.
माग.
आणि जास्वंदाचे छान फुले येण्यासाठी त्याच्या कुंडीची साफसफाई करणे पण फार गरजेचे असते. आपण आपल्या जास्वंदाच्या कुंडीची एक 15 दिवसातून एक वेळेस त्याची साफसफाई करणे, गवत काढणे किंवा त्याची खुरपणी करणे फार गरजेचे असते. कारण आपण जर खुरपणी केली आणि त्याच्यात वाढलेले गवत हे काढले तर त्यांच्या मुळांना चांगला ऑक्सिजन भेटेल आणि मुळे चांगले होतील आणि त्यामुळे आपल्या जास्वंदाची वाढ होणे सुरू होईल. आणि जास्वंदाला कॅल्शियमचे प्रमाण मिळण्यासाठी आपण अंड्याचे टरफले देऊ शकतो किंवा आपण जर अंडे काही खात नसाल तर आपण चॉकचा पण उपयोग करू शकतो, कारण चॉकमध्ये पण बरेच कॅल्शियमचे प्रमाण असते आणि त्याचा पण आपण वापर करू शकतो. आणि तो वापर करण्याच्या आधी आपण आपल्या कुंडीची चांगली खुरपणी करून घ्या आणि खुरपणी करून घेतल्याच्या नंतर आपण तो चॉक आपल्या कुंडीच्या हिशोबाने आपण त्याची चांगली बारीक बुकटी करून घेणार आहोत आणि बारीक बुकटी करून घेऊन ते आपल्या मातीत, जास्वंदाच्या कुंडीच्या मातीत आपण ती बुकटी देणार आहोत, कारण ही बुकटी अशी कोरडीही टाकली तरी चालते, कारण ही आपण एका साईडलाच एका जागेवरच आपण ही बुकटी टाकून घेणार आहोत आणि त्याच्यावर नंतर त्याची मातीची लेअर टाकणार आहोत. आणि मातीची लेअर टाकल्याच्या नंतर आणखी काही आपल्या जास्वंदाची चांगली वाढ होण्यासाठी आपण आणखी काही देणार आहोत आणि ते काय देणार आहोत ते पुढे मी सांगणार आहे. व्हिडिओ पूर्ण पहा. फॉस्फरस आणि पोटॅशियम हे पण घटक आपल्या जास्वंदाला किंवा फुलाच्या झाडांना देणे फार गरजेचे असते आणि आपल्या कांद्याच्या टरकालात हे फॉस्फरसचे प्रमाण, पोटॅशियमचे प्रमाण असते, फॉस्फरसचे प्रमाण असते. त्यासाठी आपण आपल्या फुलांचा आकार मोठा होण्यासाठी आणि जास्तीत जास्त फुले येण्यासाठी ह्या कांद्याच्या टरकलाचा उपयोग करणे फार गरजेचे असते. कांद्याचे टरकल आणि केळीची साल याच्यात फॉस्फरसचे प्रमाण असते आणि हे प्रमाण जर आपल्या झाडाला भेटले तर झाडांना चांगले फुले येतात, भरपूर मोठे मोठे फुले येतात. आणि हे आपल्याला एक दिवस भिजत घालायचे आहे. हे भिजत घातल्याच्या नंतर आपल्याला हे सावलीला ठेवायचे आहे, उन्हात ठेवायचे नाही. आणि एक दिवस भिजत घातल्याच्या नंतर हे गाळून घ्या आणि गाळून घेतल्याच्या नंतर हे पहा, हे असे याचा इतका डार्क लाल कलर होईल आणि ते गाळून घ्या आणि गाळून घेतल्याच्या नंतर ते डायल्यूट करा, कारण एक मग जर हे लिक्विड निघाले तर आपल्या तीन लिटरच्या बकेटमध्ये 1 लिटर एक मग हे लिक्विड आपण घेऊ शकतो. हे लिक्विड घेतल्याच्या नंतर आपण हे डायल्यूट करून हे पहा, हे राहिलेले ह्याच्यात आपण पाणी टाकून घेतलेले आहे आणि हे डायल्यूट करून घ्यायचे आहे. आणि डायल्यूट करून घेतल्याच्या नंतर आपण आपल्या कुंडीला हे लिक्विड कुंडीच्या हिशोबाने देणार आहोत. मोठी कुंडी असेल तर 1-2 मग 3 मग द्या आणि छोटी कुंडी असेल तर 1 मग द्या. आपल्या कुंडीच्या हिशोबाने आपण हे लिक्विड देऊ शकतो. हे लिक्विड दिल्याच्या नंतर आपल्या झाडाला ऑर्गेनिक फर्टिलायझर मिळेल आणि आपली झाडाची वाढ चांगली होईल, मोठी मोठी फुले येतील. त्याला फॉस्फरस, पोटॅशियम, कॅल्शियमची गरज त्याची भागेल. हा जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर बेल आयकॉन दाबा, म्हणजे तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओची नोटिफिकेशन मिळेल. आणि व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद.